नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या 27 जानेवारीच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस इकडे या नैनाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा पर्दाफाश चांदेकरांच्या घरामध्ये झालेला असतो, त्यावेळेस नैनाने सर्व काही आरोप या कलावर लावलेले असतात आणि तेव्हा नैना ही या सर्वांसमोर बोलते की मला हे सर्व कलानेच करण्यासाठी सांगितलेलं होतं. परंतु ज्यावेळेस ही नैना सर्व काही आरोप ह्या खोटे कलावरती लावत असते, त्यावेळेस आबांचा आणि इकडे या अद्वैतचा कलावर पूर्णपणे विश्वास असतो. त्यामुळे जरी पण नैना हे सर्व खोटे आरोप कलावरती जरी लावत असली तरी अद्वैतने आणि ह्या आबांनी कलाची बाजू सक्षम करून दाखवलेली असते. अद्वैतने सर्वांसमोर नवऱ्याचे कर्तव्य पूर्ण करत कलावर असणारा विश्वास जो असतो तो दाखवून दिलेला असतो आणि अद्वैतने अगदी ठामपणे सर्वांना सांगितलेलं असतं की कला ही असे खोटे वागणार नाहीये, कारण खरेला मी चांगलंच ओळखतो. आत्तापर्यंत खरे ही कुठल्याच बाबतीमध्ये तिचा खोटेपणा समोर आलेला नाहीये, त्यामुळे माझा तर पूर्णपणे विश्वास आहे की कला हे असं खोटं वागणार नाहीच आहे. आबा पण बोलतात की खरोखर कला ही ह्या घरची एक लक्ष्मी आहे, ती लक्ष्मीच्या पावलांनी ह्या घरामध्ये आलेली आहे, त्यामुळे कधीच कलाचा पाय चुकूनसुद्धा वाकडा पडणार नाही असं पण आबा ठामपणे सर्वांना सांगतात. इकडे सरोज मॅडम तर आता या कला व नैनाला दोघींनाही घराबाहेर काढण्यासाठी तयार झालेली असते, परंतु अद्वैतने आणि या आबांनी सरोजला कलाला घराबाहेर काढण्यापासून रोखलेलं असतं. दुसरीकडे हे सर्व सत्य समोर येताच संगीताताई आणि दिनकरराव यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. काजू पण तिथेच असते, काजूला सुद्धा खूप धक्का बसलेला असतो. तर संगीताताई सर्वांसमोर हात जोडून माफी मागत असते आणि अद्वैतने जे काही नवऱ्याचं कर्तव्य पूर्ण करून दाखवल्यामुळे संगीताताई ही आपल्या अद्वैतचे सुद्धा खूप आभार मानत असते, हात जोडत असते आणि बोलते की खरोखर जावई बापू, तुम्ही आज कलावर जो काही दाखवलेला विश्वास आहे त्यामुळे मला आता थोडंसं बरं वाटत आहे, कारण ह्या नैनाने तर आम्हाला तोंड दाखवायला जागाच ठेवलेली नाही आहे, परंतु आमची जी कला आहे ती कला अगदी खरी आहे, ती खूप वेगळी प्रामाणिक मुलगी आहे आणि जे काही ह्या नैनाचं सत्य होतं ते आम्हाला काही माहीत नव्हतं, परंतु इथे सर्व सत्य समोर आल्यामुळे आम्हाला हे सर्व सत्य समजलं असं पण इकडे ही संगीताताई सर्वांसमोर हात जोडून सत्य सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही कला घरामध्ये राहते त्यावेळेस अद्वैत बोलतो की नाही, मी कलाला कुठे जाऊन देणार नाही. तर कला बोलते की 2 दिवसामध्ये मी तुम्हाला पुरावा आणून दाखवेल की मी हे सत्य खरं आहे की खोटं आहे, माझा यामध्ये कुठलाच हात पण नाही आहे. त्यावेळेस नैनाला वाटतं की नाही, आता आपण कशाला जायचं चांदेकरांचं घर सोडून, ही जर ह्या घरामध्ये राहत असेल तर आपण पण इथंच राहायचं, असं नैनाही आपल्या मनाशी बोलत असते. कारण आता संगीताताई जे काही भाड्याच्या रूममध्ये राहत असतात, आपल्याला आता संगीताताई म्हणजे आई ही तिथेच घेऊन जाणार, त्यामुळे इथेच आपण राहिलेलो बरं, कुठेच आपण जायचं नाही हे घर सोडून, असं नैनाने मनोमनी पक्कं ठरवलेलं असतं. ज्यावेळेस इकडे राहुल हा घरामध्ये येतो, राहुलला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आपल्या भावनांशी खेळली ही नैना. आणि इकडे आता कपाटामध्ये जे काही ह्या नैनाचं सर्व साहित्य असतं ते सर्व साहित्य हा राहुल एका बॅगमध्ये भरतो आणि त्या सर्व बॅग करून पॅक करून आता ह्या नैनाच्या रूमच्या बाहेर फेकून देत असतो. परंतु तेवढ्यामध्ये आता तिथेही नैना येते आणि नैना राहुलला बोलते की अरे राहुल, तू हे काय करतोस? तर राहुल बोलतो की एक शब्दसुद्धा तू जास्त बोलायचा नाही आहे, तू ह्या घरामध्ये अजिबात थांबायचं पण नाही आहे, तू माझ्या भावनांशी खेळलीस ना, निघ इथून घराबाहेर, असं पण इकडे हा भडकलेला राहुल या नैनाला बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नैना काही घराबाहेर जायला तयार नसते. राहुल या नैनाचा हात धरतो आणि तिला जोरजोरामध्ये बाहेर ओढू लागतो, तरी पण नैना काही उठायला तयार नसते. त्यानंतर आता राहुल चांगलंच या नैनावर भडकतो आणि तिला घराबाहेर ओढत आणतो. इकडे आता ह्या रोहिणीने पण जी काही गेस्ट रूम असते तिला लॉक लावलेला असतो. या नैनाला वाटतं की आता जरी पण आपल्याला ह्या रूममधून हाकललं तर आपण ह्या गेस्ट रूममध्ये जाऊयात, परंतु ऑलरेडी तर रोहिणी मॅडमने तिथे लॉक लावलेला असतो, त्यामुळे आता नैनाची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. दुसरीकडे ज्यावेळेस आता इकडे कला ही या अद्वैत समोर रूममध्ये असते त्यावेळेस कला ही अद्वैतचं खूप काही आभार मानत असते. खरोखर चांदेकर, मला तुझे आभार मानायचे, thank you Chandekar, तू जी काही माझी बाजू सर्वांसमोर सक्षम करून दाखवली त्याबद्दल अगदी मनापासून thanks, असं पण इकडे ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस हे दोघेजण एकमेकांपासून लांब जातात त्यावेळेस कला ही आपली पर्स घेऊन इकडे ह्या हॉस्पिटलला आलेली असते. आणि दुसरीकडे आता सौरभ जेव्हा त्या हॉस्पिटलच्या केबिनमध्ये बसलेला असतो त्यावेळेस नैनाही त्याला कॉल करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते. त्यानंतर इकडे हा सौरभ खूप टेन्शनमध्ये येतो. सौरभ बोलतो की काय बोलतेस नैना तू? तर नैना बोलते की हो सौरभ, एखाद्या वेळेस तुझ्यापर्यंत सुद्धा हे प्रकरण येऊ शकतं. अरे सर्व घरामध्ये खूप मोठा बॉम्ब फोडलाय त्या कलाने, असं पण जेव्हा नैना या सौरभला सांगत असते त्याच वेळेस आपली कला ही त्या सौरभच्या केबिनच्या दरवाजामध्ये जाऊन उभी राहते आणि दोघांमध्ये जे काही फोनवर बोलणं चालू असतं ते सर्व ऐकते. इकडे आता असं बघायला मिळतं की ज्यावेळेस हे सर्व सत्य समोर येणार असतं, आता ह्या कलाला या नैनाचं सर्व सत्य पुराव्यांसहित या चांदेकरांसमोर आणायचं असतं. त्यामुळे आता ही कला सर्व काही ते पुरावे गोळा करत असते आणि ज्यावेळेस हा सौरभ फोनवर बोलत असतो तेव्हा तर कलाने रंगेहात पकडलेलंच असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या नैनाचं सर्व सत्य या कलाने सौरभला सांगितलेलं असतं आणि नैनाचं सत्य आता सर्वांसमोर आणण्यासाठी कलाने सौरभला या चांदेकरांच्या घरीसुद्धा आणलेलं असतं. आता इकडे ही कला या सरोज मॅडमसमोर जाते आणि कला ह्या सरोज मॅडमला बोलते की हे बघा, तुम्हाला सर्व सत्य समोर आणून दाखवायचं होतं, माझ्यावर जे काही आरोप लावले होते ते खोटे होते, तेच मला आता तुमच्या समोर सर्व सत्य आणायचं. त्यानंतर आता जेव्हा कला ही सौरभला आवाज देते तर सौरभ आतमध्ये येतो. सौरभ या सर्व चांदेकरांसमोर सांगतो की हे जे काही खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक होतं ना ते फक्त एकट्या नैनाचं होतं, यामध्ये कलाचा काही संबंध नाही आहे, बिचाऱ्या कलाला काही माहीत नाही आहे, असं पण हा सौरभ जेव्हा सर्वांसमोर सांगतो नैना खूप मोठाले डोळे करून या सौरभकडे बघते. सौरभने जेव्हा सर्व सत्य सांगितलेलं असतं त्यावेळेस आता इकडे ही कला जी असते ती ह्या चांदेकरला बोलते की हे बघ चांदेकर, तुझा माझ्यावरील जो काही विश्वास आहे आणि घरातल्यांचा पण सर्वांचा जो काही माझ्यावर विश्वास आहे त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊन देणार नाही चांदेकर, असे पण कलाही आता सर्वांसमोर या आपल्या अद्वैतला बोलते. आणि आता कलावरील असणारा जो काही विश्वास आहे तो खरा ठरतो, कारण मित्रांनो नैनाचं पितळसुद्धा या सौरभने आज चांदेकरांसमोर येऊन ओपन केलेलं असतं. तर आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.